मी स्वामी दिव्यानंदगिरी, अन्नपूर्णा आश्रम चॅरिटेबल ट्रस्टच्या अ, वतीनं वतीनं आज अ, पोळ्याच्या निमित्तानं अ, गाई गोसेवा आणि म, या ठिकाणी बैलपूजन झालेलं आहे.
हां.
अन्नपूर्णा आश्रम चॅरिटेबल ट्रस्टचं काम गेले तीस वर्षापासून त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये चालू आहे. तीस वर्षापासून ही आमची गोशाळा आहे, गाईची सेवा होते या ठिकाणी. अ, परम आदरणीय परमपूज्य आचार्य महामंडलेश्वर स्वामी विश्वेश्वरानंद गिरीजी महाराज यांनी अ, अन्नपूर्णा आश्रमाची स्थापना केली. तेव्हापासून हे काम अविरतपणे चालू आहे. अन्नपूर्णा आश्रमामध्ये नित्य अन्नदान, अ, विद्यार्थ्यांची शिक्षणाची व्यवस्था आणि साधू अ, सेवा असा उपक्रम या ठिकाणी असतो. अनेक सामाजिक अ, कार्य या ठिकाणी होत असतात आणि मुख्यत्वे करून अन्नदान आणि गोसेवा नेहमी होत असते. ही भगवान त्र्यंबकेश्वराच्या आशीर्वादानं आणि स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा अविरतपणे चालू आहे आणि पुढेही चालू राहील.